नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगली जिल्हा काँग्रेस सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष अजित ढोले यांच्या 62व्या वाढदिवसानिमित्त सांगली काँग्रेस भवन सांगली येथे काँग्रेस पक्षाच्या वतीनं शुभेच्छा देण्यात आल्या आणि यावेळी सेवा दलाचे कार्याध्यक्ष अनिल मोहिते, काँग्रेस पक्षाचे सचिव सचिन चव्हाण, विक्रमसिंह पाटील, नामदेव पठाडे, सौ प्रतीक्षा काळे, मीना शिंदे, स्वाती भस्मे, अपंग सेलचे सुरेश गायकवाड, पंडित पवार, तानंगचे उपसरपंच दीपक पाटील, भीमराव चौगुले, विठ्ठलराव काळे, तांदुळवाडीचे सुरेश कांबळे, मुफीद कोळेकर, अनुसूचित जाती सेलचे शहर जिल्हाध्यक्ष राजीव कांबळे, शिवाजी माळी, प्रथमेश शेट्टे, अजित नाईक, शिवाजी कांबळे, प्रमोद आवळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.